पाटील नमस्कार. आमच्या Jansatta Marathi News मध्ये प्रथम तुमचं सर स्वागत. आता उद्या जे माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्या उपस्थितीमध्ये किंवा त्यांच्या अध्यक्षतेखाली जी आमसभा होते, त्या आमसभेच्या अनुषंगाने काय सांगा?
बरेच वर्षानंतर, जवळजवळ 13-14 वर्षे झाली असतील की त्यावेळेसच्या आमदारांनी आपल्या तालुक्यात कधीच आमसभा घेतली नाही. माननीय उत्तमरावजी जानकर ही एक संधी दिली कार्यकर्त्यांना, सर्व पक्षातल्या नेत्यांना, सर्व संघटनेना, उद्या आमसभेला हजर राहो आणि त्यांचे काय सरकारी अडचणी आहेत, कुठल्याही खात्याचं असू द्या, पंचायत समिती असो, कृषी खाता असो, तहसील असो किंवा अनेक खात्यातली जी काय अडचणी आहेत ती आपली व्यथा मांडायला आणि तिथं समोर सगळे अधिकारी राहणार आहेत. त्याच्यामुळं त्याचा प्रश्न बरेच मार्गी लागतील. आणि ह्यातनं आपल्या तालुक्यात काय विषय, काय कामं चाललेत, काय विकास कामं होणार आहे, ही एक जनतेला आणि पदाधिकाऱ्यांना प्रत्येक तालुक्यातल्या माहिती मिळते. त्यामुळं जी प्रथा पहिले सत्ताधाऱ्यांनी आमसभा मोडीत काढली होती ती माननीय उत्तमरावजी जानकरला अजून मी साहेबांना अजून मी अभिनंदन करतो की ही प्रथा तुम्ही 5 वर्ष चालू ठेवावी आणि प्रश्न मिटतील न मिटतील पण आमसभा दरवर्षी 5 वर्ष माननीय उत्तमराव जानकर साहेबांनी घ्यावी आणि ह्या वर्षी घेतलेली आणि उद्या 100% ही आमसभा तालुक्याला एक सुरुवात होईल की विकासाच्या दृष्टिकोनानं आणि एक सर्व सरकारी अधिकाऱ्यावर लोकांचं पदाधिकाऱ्यांचं लक्ष राहील, त्याच्यामुळं ही कंट्रोल होऊन जाईल.
तसेच येळीव MIDC एक प्रश्न आहे. येळीव MIDCच्या प्रश्नासंदर्भात वारंवार लोकप्रतिनिधींकडून सोशल मीडियावर MIDCच्या प्रश्नावर हे केलं जातंय. तर तुमचे काय म्हणणं आहे, नक्की माळशिरस तालुक्यात येळीवमध्ये MIDC होईल का, किंवा आपल्याला काय वाटतं का गेल्या कित्येक वर्षापासून आपण शेतकऱ्याच्या प्रश्नावर, MIDCच्या प्रश्नावर, रेल्वेच्या प्रश्नावर स्वतः आपण काम करत आहात, काय वाटतं आपल्याला?
असे अनेक मोठे प्रश्न आहेत माळशिरस तालुक्यातले जे मागं 5-50 वर्षात झाले नाहीत. सत्तेत गेल्यानंतर ही पदाधिकारी विसरतात की आपल्याला ही करायचं आहे. आणि एक शेजारच्या तालुक्यात प्रत्येक तालुक्यात 2 ते 3 MIDC झालेत, पण आपल्या तालुक्यात MIDC झालेली आज तागायत अजून मंजूर नाही. मागणी बरेच ठिकाणी आहे, मागणी आहे, बरेच पहिले विद्यमान आमदार, चालूचे आमदार, खासदार यांनी मागणी केलेली असेल, पण MIDC मागच व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. वास्तविक पाहता येळीवची MIDC संदर्भात माळशिरस ही शेती महामंडळाची जमीन अजून संयुक्त शेतीला दिलेली आहे. अजून सरकारनं कुठलंही गॅजेट पत्र ती MIDC ला द्या म्हणून काय झालेलं नाही. त्याच्यामुळे ही फक्त एक MIDC head ऑफिसने एक जाहिरात टाकली होती सकाळ आणि लोकमत पेपरला की expression of interest. Expression of interest is, त्याचं म्हणणं असं आहे की MIDC तिथं MIDC करू इच्छितोय, जर कुणाला अर्ज करायचा असेल त्यांनी सोलापूर MIDC ऑफिसला अर्ज करावे. अजून वास्तविक पाहता तिथे MIDC झालेली नाही, अजून शासनाची मंजुरी नाही आणि तसं कुठलाही पत्रव्यवहार झालेला नाही. आता दुसरी MIDC म्हसवडला ऑलरेडी सरकारनं डिक्लेअर केली. म्हसवड धुळदेव आपल्या लगतची गाव आहे, तिथं 7 ते 8 हजार एकराचा मोजणी झाली, पैसे आलेत मोजणीला. आणि त्याच शेजारी आपलं एक गाव आहे गारवाड, तिथं 4567 एकर उदयन महाराजाची जमीन आहे. त्यांनी पत्र दिलंय, त्याला जोडून MIDC ला कॉरिडॉरला, बँगलोर मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरला ही गारवाड गाव त्यात समाविष्ट करावं. 10 ते 12 हजार एकराची मोठी MIDC तिथं होईल. मग मी विनंती करतोय सर्व प्रतिनिधींना, आजी माजी, ह्याच्यात राजकारण न करता आधीच आपण आपल्या युवकांना, पोरांना रोजगारापासून आपला तालुका वंचित आहे, उद्योगापासून वंचित आहे, आपला पर कॅपिटा इन्कम तालुक्यातला कमी होत चाललाय, आपल्या तालुक्यातले साखर कारखान्याची अवस्था बिकट झाली, आज 50% ऊस बाहेर जायला लागलाय, आज 80% दूध बाहेर जायलंय आणि 90% पैसे बँका, पतसंस्थाही बाहेर जायला लागले. आपल्या तालुक्यात इन्व्हेस्टमेंट व्हावी आणि पैसे आपल्या तालुक्यातलं आपल्या तालुक्यात डेव्हलपमेंट व्हावं. कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी असू द्या, त्यांनी सगळ्या सर्वांनी मिळून गारवाड हे म्हसवड MIDC ला आणि कॉरिडॉरला संयुक्तपणे जॉईन व्हावं आणि तिथं एक 10-12 हजार एकराची MIDC एकत्र होईल ह्याच्यासाठी प्रयत्न करावे. श्रेयवादाचा वाद नाही, जी काम आपण कुणी प्रयत्न केलं म्हणून आणली, आज तागायत कुठलेही मंजुरीचं पत्र नाही. त्याच्यामुळं प्रतिनिधी कोण असो, कोणी मुख्यमंत्र्याला आणि उद्योग मंत्र्याला भेटतं, निवेदन देतं, पण आज तागायत कुठल्या आणला असेल तर ह्या दोन्ही प्रतिनिधींनी मी हात जोडून विनंती करतोय, तुमच्याकडे काय मंजुरीचं पत्र असेल शासनाचं तर उद्या आमसभेत येऊन सादर करावं, सर्वांना जाहीर करावं आणि पत्रकार नाही देण्यात यावं. म्हणजे येळूची MIDC झाली का नाही ते उद्या आमसभेत कळेल. आणि तुम्ही जर नाही आला किंवा पत्र नाही दिलं म्हणजे काय तर संशय आहे. न झालेल्या कामाला श्रेय घेऊ नका, हीच विनंती आहे सर्व प्रतिनिधींना. आणि ह्या पुढं सगळ्यांनी तालुक्याच्या विकासासाठी, तालुक्याचा पर कॅपिटा इन्कम वाढवायसाठी तुम्ही आपसात भांडण्यापेक्षा सर्वांनी मिळून सर्व पक्षांनी माळशिरस तालुक्याचा जनतेचा विचार करावा आणि आपलं प्रश्न उद्या माननीय उत्तमरावजी जानकर साहेबांनी संधी दिली, तुम्ही यावं आणि ह्या आमसभेला तुमचं म्हणणं मांडावं, हे जे निसर्ग होईल आणि 5 वर्ष अशीच आमसभा तालुक्याला व्हावी ही माझी विनंती.